सर्व काही दिले देवा सुखी संसारात सर्व काही दिले देवा सुखी संसारात काय पण ढरी नाता तुझ्या मंदिरात काय पण ढरी नाता तुझ्या मंदिरात मंदिरात आलो तुझ्या कसा जाऊ खाली पाहतो भक्तांना दिनाचा कैव पाहतो भक्तांना दिनाचा कैवारी नकोंत पाहु आता घेई पदरात नकोंत पाहू आता घेई पदरात

जोडिले मी हात देवा करीन नमस्कार जोडिले हात देवा नमस्कार नमस्कार काय पंढरी नाता तुझ्या मंदिरात कायमागू पंढरी नाता तुझ्या मंदिरात सर्व काही दिले देवा सुखी संसारात सर्व का दिले देवा सुखी संसार कायमागु पंडरी नाता तुझा मंदिरात कायमागु पंडरी नाता तुझा मंदिरात चंदना परी देह मजा जी दे तुझा सह मन मजे हे फूलू दे तुझा सह मन मजे हे फूलू दे દીપો દેવા માજા અંતરાત દીપ જવા મા અંતર માગું પણ મંડરી નાતા તુજા મંદિર પણ મંડરી નાતા તુજા મંદિરાત સર્વ કહી દિલે દેવા સુખી સંસાર સર્વ કહી દિલે દેવા સુખી સંસાર કાય પણ મંડરી નાતા तुझ्या मंदिरात काय आगू पण मंडळी नाता तुझ्या मंदिरात निशिदिन तुझे नाम सो हृदयात निशिदीन तुझे नाम सो हृदयात कायम आगू पण मंडळी नाता तुझ्या मंदिरात काय पण मंडारी नाता तुझ्या मंदिरात धन संपत्तीची नाही मला आस धनसम्पत्ति नाही मला आस अहो तुवास सो देवा तुझा सहवास अहो सो देवा तुझा सहवास सर्व काही दिले देवा सुखी संसारात सर्व काही दिले देवा सुखी संसारात पंढरीनाथा पण मंदिरात काय मागू पंढरीनाथा तुझ्या मंदिरात काय मागू पंढरीनाथा नाता तुझ्या मंदिरात अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेल लाईक सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद